Hello friends, welcome back to my another vlog. आजचा Vlog खूप जास्त स्पेशल होणार आहे, कारण की आजच्या व्लॉगमध्ये खूप जास्त स्पेशल आणि जवळचे ती आज आम्हाला भेटणार आहे. तर शेवटपर्यंत हा Vlog बघा. आणि त्याआधी पप्पा आणि मी थोडीफार Shopping करणार आहोत, कारण की दादाचं लग्न आता थोड्याच दिवसांवर बाकी आहे. स्वतःची शॉपिंगसुद्धा आम्ही केली आहे, तर आता घराला सुद्धा सुंदर ठेवायचं आहे. घरासाठी सुद्धा थोडंफार आम्ही सामान घेतोय. एन्जॉय करा.
हो, खूप छान आहे. इथे ना इतके सारे बेडशीट आहेत, जसं पाहिजे तसं आपल्याला इथे भेटणार आहे.
ठीक आहे.
इथे गुलमंडीमध्ये सकाळपासून लाईट गेली वाटतं, तर हे दिले त्यांनी आम्हाला फॅन म्हणून. खूपच छान छान कलेक्शन आहे इथे बघा. हे असे दोन कुशन आणि बेडशीट, हे मला ते आवडले. आणि दादाच्या रूममध्ये ना अशा कलरचं पाहिजे. आम्ही सगळं घेतलंय बेडशीट वगैरे, वसा झाले आणि पूर्ण ढग भरून आले.
झालं, आम्ही निघालो तिथून आता. त्यांचे ते दोन ते हे घ्यायचे ना.
इतका खतरनाक पाऊस चालू आहे, एकदम बारीक आणि जोरात पण नाही आणि थांबतही नाही आहे. इतकं परेशान करून टाकला पावसाने.
The next day.
And here are our special guest, माझी दीदी जी US दादाच्या लग्नासाठी आली आहे. खूप जास्त मजा करणार आहोत आपण. आणि आता तिच्या क्युटीजला भेटायचं का तुम्हाला?
कुठे दाणे आणि ते?
चांगली मस्त हो.
हॅलो,
मेरूला चप्पल चावली.
चप्पल चावली कुठे?
इथं चावली.
ओ my God, आता डान्स करता येणार का?
नाही नाही नाही. आपण ड्रेस घेतला होता काल रंगोली.
कसं वाटतं इंडियामध्ये येऊन?
छान.
छान. मामा कुठे? Navardev कुठे आपला?
मामा झोपेले.
झोपलेला आहे. आ, हे कोणी दिलं तुला गिफ्ट?
मम्माने.
अरे वा, मॅग्नेट आहे.
हा, मॅग्नेट आहे. बस. ते इथे खाली ठेवू का?
ओ.
तुला हा, आपण ठेवू इथे काढून.
अरे वा, आता आम्हाला टी प्यायची याच्यात.
टी, कॉफी की दूध?
टी टी, चाय लवर.
Tea, coffee.
ओ, कोणीतरी येते का?
पटकन पटकन लपून बसा.
ए, काय आलं?
कोणीतरी आलं. तू पण लप. गेस कर. हे बघितलं ना?
हाय Navardev, कसा आहे तू?
झोपेत. अरे.
Akash, Ashwini.
ओ my God.
काय काय झालं?
त्यांची अशीच मस्ती येते Vlog मध्ये.
बनवून आणला आम्ही आणि
दीदीने गिफ्ट आणलं आपल्याला.
ओ my God.
So sweet.
ते काकाच आहे, ते तू नको पण.
काका मी नाही, तुझा मामा.
वाचता येत नाही का? तू मामा आहेस, तू मामा आहे.
कसं रे, हे माझं लग्न आहे ना, तो माझे काका. ते बघ, मामाचं वाच कुठे दिसतंय का तुझं नाव?
वा.
मला कोणतं आहे? मला चॉकलेट
मामा.
तुझं नाव दिसतंय का?
फॉर Akash.
काय झालं मी?
ते आम्ही आणि लिहिलंय, कळतंय का अक्षर तुला?
हॅलो.
जमीन.
कळतंय ते.
ते आम्ही आणि लिहिलंय, तुझं याच्यात आहे. आमच्याकडे पेपरच नव्हता.
ओ. कर ओपन तुझं, हेल्प कर त्याला.
तू ओपन कर. मी उभा आहे.
इथे ये.
मला ते ओपन कर. अरे.
अरे, त्याला ओपन करू दे ना, त्याला ओपन.
सगळे मिळून करा, सगळे मिळून करा.
नाही नाही, कर तू, कर. कर कर, तुला ओपन करेल.
सोबत करा.
कर.
इथून ये तू, इकडनं.
नको.
इकडे ये, इकडनं, इथनं बस, जा बस तिथे.
अरे, किती गुड गर्ल.
हा.
बापरे, लय पॅकिंग डेंजर
स्पेशल आहे का?
तू डायरेक्टच ओपन कर तुझा खालचा बॉक्स.
आहे.
त्याला ऑलरेडी कव्हर आहे, खालच्या बॉक्सला ऑलरेडी कव्हर आहे.
पॅकिंग डेंजर आहे.
<laughs> कोणी गेली? <laughs> हिनेच केली अजून.
हे आम्हाला मटेरियल यांनी आणून दिलं, त्यांनी मटेरियल आणून दिलं.
स्पेशल वाला आहे.
Okay.
Special, special,
Oh my God.
अरे,
ते ओपन हे निघून जायचं याच्या अगोदरच.
करा, ओपन करा लवकर.
स्पेशल आहे.
स्पेशल आहे.
काय स्पेशल बघा.
Oh my God, seriously?
उघडा, ओपन.
Apple Watch.
आम्ही पण ओपन केली होती अजून, माहिती का?
आम्हाला बघायची ती कशी आता.
मी सुद्धा ओपन नाही केली. ती लोकेश म्हणे ओपन नको करू, तसंच राहू दे, ते गिफ्ट ओपन करायला चांगलं वाटेल
अरे,
जबरदस्त.
आम्हाला. बोल, मी स्वतःच नव्हती बघितली.
जबरदस्त. दाखव कसली ती.
आशिषला तर बघितलं.
एक्सायटेड.
ओपनच नाही केली का?
नाही, आम्ही ओपनच नाही केली रे, तर आम्ही तसंच पॅक आणलं.
आता करा मग.
चला, आता ओपन कर.
आता करा, हा आता करा. ते काय इथे तूच ओपन करतोय सध्या.
ते काय पूर्ण सील.
आम्ही डायरेक्टच टाकून दिली बॅग मध्ये.
बापरे, ऍपल.
वो.
जबरदस्त.
फोन द्यायचे हा.
Best best.
नाही तर बेल्ट लावू पहिले.
2 मिनिटं बेल्ट लावतो. हा, बेल्ट लावून.
याच्यात काय खाली ते चार्जर आहे.
बॅटरी. तुझं गिफ्ट कुठे आहे अजून?
हम्म?
तुझं गिफ्ट कुठे आहे?
माझं गिफ्ट आहे सर्वात मोठं.
तुमचं नाही, खालचं आहे.
वो.
छोटीला मोठं गिफ्ट
रेणू मला देणारच होती बरं.
देणार होती तिला, पण दुसरं गिफ्ट काय तिला ना दुसरं काहीतरी पाहिजे मला आता.
कॅन्सल. कलर एकदम बेस्ट आहे.
हे कसं आहे ओपन?
ते कॉटन आहे का बेल्ट?
ठीक आहे, ते पण ओपन कर. हा.
Plastic rubber,
rubber.
silicon, Silicon.
black rubber.
Wow.
उलटी
चालू कर.
ती आता तिथे नंतर काढून पुन्हा लाव.
ए, स्टार्ट झालं.
ऍपल ते बघ.
वीरू, ऍपल.
तुम्ही आता होते का?
Apple.
Thank you. होते वाटतं तुमचं.
See, you welcome.
Welcome.
पैठणला झालं ना ते विशालचं काकाचं नंतर.
तिला माहिती आहे, तो बॉक्स आम्ही कालचा वापरलाय.
Body wear.
कोण आलं? काकी आले काय?
काल यांनी कपडे आणले त्याचा गिफ्ट आहे.
Jacket.
Wow wow. मी सांगितलं, मी आता वेअर करते.
येणारच आहे, बरोबर आहे.
Very small and very
येत आहे ना?
कशी दिसतीये?
झीप लाव बरं.
येते येते. बाहेरपर्यंत आवाज येतोय ह्या पोरींचा.
आपण सिंपल समोसा बघतोय.
ढोकला आला. डोनट.
कशी दिसते मी?
जलेबी.
अरे, मी कशी दिसतीये?
छान छान.
काही बदल दिसतोय माझ्यात?
काय केलं पण?
हा, बरोबर बघ.
आयब्राउज. अजून?
थ्रेडिंग केलं मी. अजून?
Wax.
Wax, wax.
I also want.
देखो.
मला नाही पाहिजे.
आओ, हे मम्मीला गिफ्ट दिलं ताईने.
पप्पाला सांग.
खूपच सुंदर आहे बाबा. Miru, I want burger.
Burger नाहीये. मी तुला पावभाजी बनवते.
Okay, tell me recipe.
Didi, you don't do the soup like that. You just do it like automatically.
Tell me the recipe of pav bhaji, Miru.
Okay. हे गॅस पाहिजे.
ओके.
आणि मग हे पोट पाहिजे आणि मग हे पेपर.
पेपर. पावभाजीला पोटॅटो असतं.
आणि मग हे मग गॅस टर्न ऑन करते आणि मग झालं. काय करताय
From Miru and Anaya.
अरे आई मिरी आहे.
मिरू आहे ती.
सगळ्यांकडून.
तिकडनं.
हे कोणासाठी आहे?
बाबासाठी.
अरे
ओके, दे बाबाला.
Anaya. Take a photo. Okay, open
त्याला स्टिकर आहे.
To Kaka with love from Dhule family.
तसंच मम्माने लिहिलं होतं. आता ओपन करतो. फोन स्टँड आहे, मोबाईल स्टँड.
अरे, सांगू नको, बाहेर काढा.
अरे बाप.
अरेंज करून द्या.
मी अरेंज करते.
कर बरं.
अरेंज करून.
हे मम्माने बनवलं?
डॅडीने आणि मम्माने.
वाव.
घरी आपल्या मशीन.
तिचं ते काहीतरी करू लागलं.
मोबाईल पे मी दाखवते.
मंदिर बनवती असं काहीतरी आहे का?
नाही, ते अजून एक ते चॉकलेट आहे का केलं?
असं छोटं येतं.
वाव.
नाही आता.
हा, चार्जिंगला ठेवते असेल.
चार्जरला इकडे ठेवायचं या गॅपमध्ये.
मस्त.
बापरे. का छान आलंय बॉस.
बघू द्या, काढ दे फोन. श्री गणेश.
ती स्वतः बनवती का काहीतरी आहे माहिती.
It's good.
Machine आहे, लेझर.
I hope तुम्हाला आजचा हा Vlog आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. आणि मी आता काय पप्पा मम्मीची वाट बघेल आणि घरी जाऊन आवरेल आणि झोपेल मस्त आणि हा, जेवण पण.